हाय माझ्या लाडक्या आणि सुंदर मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत अशा प्रोडक्टविषयी, त्याविषयी आपण म्हणू शकतो की तर आज आपण खादीच्या प्रोडक्टविषयी जाणून घेणार आहोत.
नाम तो सुना होगा।
khadi हे नाव आपण सगळ्यांनीच ऐकले, त्यामुळे आपण नक्कीच म्हणू शकतो की नाम तो सुना होगा.
Yes.
जेव्हा आपण खादीचं नाव ऐकतो त्यावेळी खादीचे shampoos, conditioner, soap, hair serum, moisturiser यासारखे खूप सारे प्रोडक्ट आपल्या डोळ्यासमोर येतात. तर आज आपण खादीच्या shampoo जाणून घेणार आहोत. त्यातसुद्धा खूप सारे प्रकार आहेत. तर आज आपण खादीच्या amla आणि bhringraj या shampoo जाणून घेणार आहोत. तुम्हाला नावावरूनच कळलं असेल की यामध्ये amla आणि bhringraj हे घटक आहेत. तसेच यामध्ये reetha, नीम ऑइल आणि aloe vera सारखे सुद्धा महत्त्वाचे घटक आहेत. तर बघूया हे सगळे घटक मिळून आपल्या केसांच्या समस्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे मदत करतात. तर पहिला घटक आहे amla किंवा आवळा. तर बघूया आवळा कशा प्रकारे केसांची समस्या सोडवण्यासाठी आपली मदत करतो. केस गळण्याचे प्रमाण कमी करतो. केसांच्या कूपांमध्ये आढळलेल्या त्वचेच्या पॅपिला पेशींची संख्या कमी झाल्याने सुद्धा केस गळण्याचा धोका वाढतो. आवळा या पेशींची संख्या वाढवून केसांच्या वाढीचा वेग सुधारू शकतो, त्यामुळे केस गळण्याचे प्रमाण कमी होते. नंबर दोन, केसांचे संरक्षण करण्याचे काम करतो. आवळ्यामध्ये टॅनिन नावाचे घटक आढळतात. हे घटक सूर्याच्या अतिनील किरणापासून आणि उष्णतेपासून आपल्या केसांचं संरक्षण करण्याचे काम करू शकतात. नंबर तीन, टाळूला निरोगी ठेवण्याचे काम करतो. डोक्यातील कोरडेपणा आणि konda हे देखील केस गळण्याचे मुख्य कारण असू शकते. आवळा डोक्यातील konda आणि कोरडेपणा दूर करून टाळूची समस्या दूर करून टाळूला निरोगी ठेवण्याचे काम करतो. नंबर चार, केसांच्या वाढीस मदत करतो. त्वचेप्रमाणे केसांच्या चांगल्या वाढीसाठी शरीरात कोलेजन असायला हवे आणि कोलेजन निर्मितीमध्ये vitamin c उपयुक्त ठरते. जर शरीरात vitamin c ची कमतरता असेल तर kes galne, केस पातळ होणे, konda यासारख्या समस्या निर्माण होतात. आवळा vitamin c ची कमतरता भरून काढतो, त्यामुळे kes galne, केस पातळ होणे, konda यासारख्या समस्या निर्माण होत नाही, त्यामुळे केसांच्या वाढीस चालना मिळते. आणि नंबर पाच, केस अकाली पांढरे होणे यासारख्या समस्या सोडवण्याचे काम देखील आवळा करतो. यातील पुढचा घटक आहे bhringraj किंवा bhringraj. भृंगराजला केशराज, केश किंग किंवा केसांचा राजा असं म्हणून संबोधलं जातं. तर बघूया भृंगराजला केश किंग किंवा केसांचा राजा असं का संबोधलं जातं. bhringraj ही औषधी वनस्पती आहे. ही वनस्पती टाळूमध्ये रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करते, ज्याद्वारे भरपूर पोषक तत्व रक्ताद्वारे केसांच्या मुळापर्यंत जातात, त्यामुळे मुळे मजबूत होतात आणि केसांची वाढ होण्यास मदत होते.
bhringraj kes galne, kes patale hone, कोरडे होणे, त्यानंतर केस तुटणे, केस अकाली पांढरे होणे, konda, टाळूचे आरोग्य, केस वाढीच्या समस्या यासारख्या केसांच्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम करत असल्यामुळे भृंगराजला केश किंग किंवा केसांचा राजा म्हणून संबोधलं जातं. यातील पुढचा घटक आहे reetha. reetha सुद्धा औषधी वनस्पती आहे. रीठामध्ये लोहाचे प्रमाण अधिक असते आणि लोह आपल्या केसांसाठी अत्यंत उपयुक्त असा घटक आहे. रीठ्यात असलेले अँटीऑक्सिडंट्स आपल्या केसांच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रसिद्ध झालेल्या एका लेखानुसार reetha एक उत्कृष्ट क्लिनिंग एजंट आहे, जो आपल्या केसांना सगळ्या प्रकारच्या सर्व प्रकारच्या संसर्गापासून सुरक्षित ठेवण्याचं काम करतो. रीठामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे घटक असतात. जर रीठाचा वापर नियमितपणे केला तर टाळूचे संक्रमण होत नाही. तसेच reetha टाळूला पूर्णपणे स्वच्छ करण्याचे काम करते आणि कोंड्याची समस्या सुद्धा सोडवण्याचं काम करते. reetha एक नैसर्गिक conditioner आहे जी टाळूला शांत करते आणि आपल्या केसांना चमकदार, मऊ आणि सुंदर करण्याचे काम करते. तसेच reetha केस गळण्याचे प्रमाण देखील कमी करते. यातील पुढचा घटक आहे नीम ऑइल म्हणजे कडुलिंबाचे तेल. तर बघूया नीम ऑइल कशा प्रकारे आपल्या केसांच्या समस्या सोडवण्यासाठी मदत करते. नंबर एक, स्कॅल्पचे कंडिशन करते. नंबर दोन, केसांच्या वाढीस मदत करते. नंबर तीन, कोंड्यापासून मुक्तता देते. नंबर चार, पांढऱ्या केसांचे प्रमाण कमी करते. आणि नंबर पाच, डोक्यातील उवांवर उपचार करण्याचे काम करते. तर पुढचा घटक आहे aloe vera म्हणजे कोरफड. आपल्या सगळ्यांनाच कोरफडीचे खूप सारे फायदे माहिती आहे, आता मी परत सांगत नाही. पण कोरफडमध्ये आणि आवळ्यामध्ये vitamin e असते. तर बघूया vitamin e आपल्या केसांच्या कोणकोणत्या समस्या सोडवते. vitamin e केसांच्या वाढीस मदत करते, केसांना निरोगी ठेवण्याचं काम करते, तसेच केसांना मॉइश्चराइज करण्याचं काम देखील vitamin e करते. व्हिटॅमिन ईच्या वापरामुळे केस तुटणे, kes galne यासारख्या समस्या आधीच्या तुलनेने कमी होतात. तसेच सूर्याच्या अतिनील किरणापासून संरक्षण करण्याचं काम देखील vitamin e करते. तर हे झाले या shampoo मधील महत्त्वाचे घटक. तर बघूया आता हा shampoo कसा आहे आणि याची किंमत किती येते. तर हा आहे खादीचा amla आणि bhringraj shampoo. अशी बॉटल आहे बघा, प्लास्टिकची बॉटल आहे. तुम्हाला यावर खूप सारी माहिती मिळते. हे बघा, दोनशे दहा एम एल आहे. सगळ्या प्रकारच्या केसांसाठी हा shampoo सूट होतो. khadi natural hair cleanser लिहिले बघा इथे, हेअर cleanser, shampoo लिहिलेलं नाही आहे. हेअर cleanser दोनशे नव्याण्णव रुपयाची किंमत आहे. बघा, दोनशे नव्याण्णव रुपये, पण तुम्हाला एकशे वीस किंवा दीडशे रुपयापर्यंत हा shampoo मिळतो. दोनशे दहा एम एल आहे, अशी बॉटल आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर color आहे या shampoo चा आणि वाससुद्धा खूप छान आहे. मेड इन इंडिया आहे, टेस्टेड आहे, सर्टिफाईड आहे.
आणि महत्त्वाचे घटक आहेत amla आणि bhringraj. Sulphate and paraben free आहे. जर तुम्हाला सल्फेट आणि paraben free shampoo वापरण्याचे फायदे जर जाणून घ्यायचे असतील तुम्ही हा video बघू शकता, किंवा जर तुम्हाला सल्फेट आणि पॅराबेन असलेले shampoo वापरल्यामुळे केसांचे काय नुकसान होते हे जर जाणून घ्यायचं असेल तुम्ही हा video बघू शकता. आणि हे एक आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. जर तुम्ही याचे review वाचले तर याचे review सुद्धा खूप छान आहे. आणि जर तुम्हाला ही बॉटल खरेदी करायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला amla आणि bhringraj या shampoo माहिती आवडली असेल तर video like करा, share करा आणि subscribe करा विसरू नका. आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.